नाव काय त्याचं? टिंगरे. अरे बाबा, तू सांगतो, तू कुणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता? त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली? समज हिंदुस्थानला माहिती आहे. त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली, काम करावं अशी अपेक्षा केली, तू सोडून गेला, ठीक आहे. तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील, त्याची चिंता त्या ठिकाणी नाही. पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशीबाजी नको. प्रचंड मोठा अपघात झाला. कोण काही तरुण मुलं एका इन्फोटेल गाडीतलं चालली काय आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात. आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्या ऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो घेतो. याच्यासाठी मतं मागितली होती. मतं मागितली ती राष्ट्रवादीच्या नावाने मागितली, मतं मागितली Sharad pawar च्या नावाने या ठिकाणी मतं मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं. त्या श्रद्धेचं उत्तरदायित्व तुम्ही या पद्धतीने देता. ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना सत्तेचा माज चढला, चुकीच्या गोष्टी तरुण पिढी करते, ड्रग्सच्या आहारी जातात, शंभर दोनशे लोकांनी गाड्या चालवतात, तरुणांना उद्ध्वस्त करतात, अशा लोकांच्या फाटीशी तुम्ही उभे राहता. हा आमदार दमदार आमदार म्हणायचा, शरम वाटली पाहिजे. लोकांचा प्रतिनिधी सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदतीला जातो असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे. माझ्या वाचण्यामध्ये आलं, पुण्याचा पोलीस आयुक्त, पुण्याच्या पोलीस आयुक्तांनी जाहीरपणाने प्रेसमध्ये सांगितलं की या ठिकाणी अगरवाल यांना मदत करण्यासाठी अनेकांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणानं मदत केली, त्यांच्याबद्दलची कारवाई केली जाईल. आणि त्याच्यामध्ये सांगत असताना सांगितलं की आमदार चिंगरे यांचा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष संबंध असल्याचं या ठिकाणी प्रायमा फेसी दिसतंय. पोलीस अधिकारी सांगतो, पुण्याचा पोलीस प्रमुख सांगतो, हा आमदार दमदार या पद्धतीनं या चुकीच्या लोकांना खसपाणी घालतो, त्यांना मदत करतो. अशा लोकांनी तुमच्या पुढं पुन्हा येऊन मतं मागण्याची भूमिका घेतो. एक तर पक्ष सोडला, लोकांना दिलेला शब्द मोडला, ज्या पक्षाचं निशाण वापरून तुम्ही आला, आज पक्ष घेऊन पळून गेला. म्हणजे गमतीचे लोक पळायचे फळाले, पक्ष घेऊन पळाले, खून घेऊन पळाले आणि आता पुन्हा एकदा तुमच्या पुढं मत मागण्यासाठी येत आहे. मी तुम्हाला एवढंच सांगितलं, आम्ही लोकांनी ठरवलं आणि आम्ही म्हणजे मी स्वतः, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad pawar, दुसरं उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालची शिवसेना आणि तिसरं काँग्रेस पक्ष, नाना पटोले यांच्या नेतृत्वाचा काँग्रेस पक्ष. या तिन्ही पक्षाचे लोक एकत्र आले. महाराष्ट्र विकास आघाडीची स्थापना केली. आघाडीच्या रूपानं मतं मागायला आम्ही गेलो. काल तीन महिन्याच्या पूर्वी झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकतीस आमदार निवडून, खासदार निवडून आणले आणि देशामध्ये एक मोठा विक्रम केला. आम्ही लोक एकत्र आलो तर काय होऊ शकतं हे चित्र या ठिकाणी दिसतं. आणि हे यश तुम्ही लोकांनी दिलं. माझी तुम्हाला लोकांना विनंती आहे, ही आघाडी आजही आम्ही कायम केली आणि मी तुम्हाला शब्द देतो, या आघाडीचा एक सहकारी म्हणून आम्ही काही करू पण एकीनं महाराष्ट्राचे चित्र बदलण्यासाठी तुम्हा लोकांच्या समोर कार्यक्रम देऊ. समाजाचे जे जे प्रश्न असतील, मग ते बेकारीचे असतील, महागाईचे असतील, अन्य असतील, त्या सगळ्या प्रश्नाच्याकडं बारकाईने लक्ष देऊ. आज हे सांगतात जाईल त्या ठिकाणी लेक माझी लाडकी, ठीक आहे, मुलगी लाडकी असते. मी मुलीचा बाप आहे, माझी मुलगी लाडकी असली तर त्याच्यात काही चुकीचं नाही. आणि ती कशी काम करते. चार वेळेस तुम्ही लोकसभेला निवडून दिलं आणि म्हणून तुम्ही लेक लाडकी म्हणत असेल त्याला आमचा विरोध नाही. पण तिला तुम्ही पैसे देणार, माझं म्हणणं स्वच्छ आहे, जी काय मदत करायची ती करा, लोकांना जी काय मदत घ्यायची ती घ्या, पण आज गरज कशाची आहे? आज गरज या मुलींना संरक्षण देण्याच्या संदर्भात. बदलापूरला प्रकार झाला, त्या ठिकाणी लहान मुलींचा अत्याचार होता, मुलींच्या अत्याचार बदलापूरला होता. तुम्ही रोजच्या वर्षात पत्र काढा, रोजच्या वर्षात पत्रामध्ये कुठे ना कुठे मुलींच्यावर अत्याचार होतो या बातम्या येतात. जे मुलींना संरक्षण देऊ शकत नाही, त्यांचे अत्याचार थांबवू शकत नाही, ते काय मुलींच्याबद्दल संबंध करणार? आणि म्हणून मुलींच्या नावावर तुम्ही मतं मागता, त्यांना मदत करा, त्याला माझी तक्रार नाही, पण मुलींचं रक्षण करण्याच्या संबंधीची जबाबदारी आज राज्यकर्त्यांना टाळता येणार नाही. आणि याच पद्धतीनं आमच्या आया बहिणींच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन.